त्यानं जे सांगितलं ते आम्हाला एकदम पटलं. कारण काहून की आज पैसा सगळ्याकडे आहे आणि सगळे पैशामागं लागेले, पैशासाठी काही करू शकते, पण ते आज इथल्या दुरून आपल्यासाठी आले.
बरोबर आहे,
त्यानं खरंच असं एक व्यक्त केलं आणि असं सांगितलं आपल्याला, एकच नंबर बोलले. आ- आता एक कंपनी असती, ती साहेब साबण बनवती संतूर, तिच्यावर एक लेडीज असती, पहिलीच ती गोरी असती.
बरोबर बरोबर,
आणि आता मी जर मग आपला काळा सावळा कलर आहे, मी जर ती साबण यूज केली तर एकदम आठ दिवसात थोडी क्लिअर होणार.
नाही होणार आहे,
तसं ते आपल्याला जे पाहिजे ते भेटू शकत नाही.
बरोबर आहे.
त्यानं जे आपल्याला परिचय दिला एकच नंबर.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, परत मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो मिशन समृद्धी यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, आज परत मी तुम्हाला एका प्लॉटवरती घेऊन आलेलो आहे. प्लॉट आपण या ठिकाणी बघू शकता. आज या प्लॉटचे तीन विशेषता मी तुम्हाला दाखवतो. तीन तोड्यानंतर प्लॉट खराब होतात, तीन तोड्यानंतर हा प्लॉट नव्याने उभा राहिलेला आहे. त्यानंतर लोकांना फुलंच लागत नाहीये, या ठिकाणी फुलांची संख्या दाखवतो. काही लोकांची मोरणीगळ होते, या ठिकाणी तुम्हाला नवीन लागलेला माल दाखवतो. एक विशेष हे झाड आहे, या झाडाखाली पूर्ण पानगळ होऊन गेलेली असते. याला कशानं हा प्लॉट नव्यानं झाला, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्हाला मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आणि शेतकऱ्यांनी मिशन समृद्धी अंतर्गत कशा पद्धतीने ट्रीटमेंट घेतली, त्यांचा कसा फायदा झाला, याचे अनुभव आपण स्वतः शेतकऱ्यांच्या माध्यमातून ऐकणार आहोत. तर चला आपण शेतकऱ्यांशी बोलूयात, त्यांचा संवाद घेऊयात, त्यांच्याशी चर्चा करूयात. आता तुमचा सर्वांना आवाज जाईल अशा आवाजामध्ये.
हां, नमस्कार.
नमस्कार सर, नाव सांगा तुमचं पूर्ण, तुमचा ॲड्रेस पूर्ण सांगा.
सागर गजानन घुले. सागर गजानन घुले, राहणार आरतखेडा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
आता तुम्ही मिशन समृद्धीमध्ये तुमचा संपर्क कसा झाला?
हे आपले दिगंबर पाटील भिसे यांनी औषध फवारलं होतं. मग त्यां त्यांनी सांगितलं बा आपल्याला की मावरा या या ठिकाणी औषध भेटतं बा मशीन समृद्धीमधून, तू आनंद ते फवार.
अच्छा अच्छा, म्हणजे तुम्ही तुमच्या शेजारी एक व्यक्ती आहे, त्यांच्या प्लॉटचे रिझल्ट बघितले आणि त्यांचे प्लॉटचे रिझल्ट पाहून तुम्ही नंतर औषधी आणला आणि त्या औषधी तुम्हाला मग त्याच्यानंतर तुम्ही माझ्यासोबत संपर्क केला, मी तुमच्या प्लॉटचे फोटो बोलवले आणि तुम्हाला काही औषधं सुचवले की अशा अशा पद्धतीने औषधी तुम्ही घ्या.
मग मी आणलं आणि ते फवारलं. हं. हो. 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 हो.
त्याच्यानंतर तुम्हाला जे काही रिझल्ट दिसले ते आता आपल्या डोळ्यासमोर आहे, बरोबर आहे.
हं, हो.
मला एक सांगा, तुमच्या प्लॉटची ट्रीटमेंट करण्याच्या अगोदर तुमच्या प्लॉटची कंडिशन काय होती?
हं. आमचं प्लॉट पूर्ण खराब झालेलं सर, पिवळा पाना आणि ते एकदम असा.
मला सांगा, हे प्लॉट किती तुमचा टोटल?
हे प्लॉट आपला पाऊण एकर आहे.
हा पाऊण एकराचा प्लॉट आहे.
हो.
ही व्हरायटी कोणती आहे?
ही लालपरी.
ही लालपरी व्हरायटी आहे.
हं.
हिचे तोडे किती झाले?
हिचे तीन तोडे झाले पूर्ण.
तीन तोडे आतापर्यंत झालेले आहेत.
हो.
तीन तोड्यानंतर काय कंडिशन होती की प्लॉट पूर्ण पिवळा झाला होता, पानगळ होत होती आणि सड सुद्धा लागत होती, असे प्रॉब्लेम तुम्हाला होते, बरोबर.
पूर्ण पिवळा झाला. हो. हो.
आणि या ठिकाणी आपण पाहू शकतो हे झाड आहे, या झाडाच्या खाली एकही पान राहत नाही, असंच होतं ना, इथं पानगळ झालेली होती.
हा. नाही ना, पुरी पानगळ व्हायला होती याची. हो.
आता किती फवारण्या मिशन समृद्धी अंतर्गत तुम्हाला सुचवल्या गेल्या आणि तुम्ही किती फवारण्या घेतल्या?
आपण दोन फवारण्या घेतल्या साहेब. पहिली घेतली आपण लेक्स आणि क्वालिटी, त्याच्यात ॲड केलं आपण हेक्टर आणि जम्प.
अच्छा अच्छा, आणि त्याच्यानंतर पहिली फवारणी ती झाली तुमची, ती ती फवारणीनंतर काय फरक फरक जाणवला तुम्हाला?
हम्म. ती झाली. हो. आम्हाला ही नवीन फुटवा दिसला एकदम भारी, एकदम असं.
म्हणजे किती दिवसामध्ये?
आम्हाला चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट कळाला.
चार ते पाच दिवसामध्ये रिझल्ट आले.
हो.
त्याच्यानंतर परत मी तुम्हाला रिझल्ट आल्यानंतर तुम्ही मला परत दुसरी फवारणी सांगितली, त्यावेळेस कोणतं वापरलं?
हां हां. ते फ्लोरा फ्लोरा आपलं आणि ते रक्षक आणि हां.
अच्छा, ॲक्शन रक्षक विक्टर, ही एक फवारणी तुमची झाली. असे दोन फवारणी तुमच्या झालेल्या आहेत.
हो.
दोन फवारण्या करून तुमचे आता किती दिवस झालेत?
दोन फवारणी करून आपले चार ते पाच दिवस झाले आता वरती.
काय फरक वाटतो आता सध्या प्लॉटमध्ये?
आता एक प्लॉट आपलं जशी लागवड करतो, लागवड केल्यानंतर आपला एक दीड महिना प्लॉट जसा दिसतो तसा आपला प्लॉट डेव्हलप झालेला आहे सध्या.
म्हणजे पहिल्या प्लॉटला ज्या पद्धतीने ग्रीनरी असते, काळोखी असते, फुलं असतात, माल असतो, त्याच पद्धतीने सध्या दिसतोय.
हा हा हाव.
बघा शेतकरी बांधवांनो, सर थोडंसं पुढे आहे क्लोजमध्ये. या ठिकाणी आपण बघू शकता हे झाड आहे, या झाडाखाली पूर्ण यांची पानगळ झालेली होती. आणि या ठिकाणी आपण बघू शकतो, हे बघा, हे नवीन फुटवे फुटण्याच्या अगोदर हे झाड पहा, खाली जर बघितलं आपण याला तर हे पूर्ण अशी पानझड झालेली होती. खाली पान पानं बघू शकतो आपण, अशा पद्धतीची पानझड झालेली होती. त्याच्यानंतर आपण या ठिकाणी पण बघू शकतो ह्या झाडाला, हे बघा, हे पूर्ण पानझड झालेलं झाड. आता तरी याला नवीन शेंडे काढले नाही तर हे पण राहिलेलं नव्हतं, पानच नव्हतं ना याला.
नाही नाही, काहीच काहीच नसतं.
त्याच्यानंतर शेतकरी बांधव दोन फवारण्या घेतल्यानंतर हे पूर्ण शेंडे बघा तुम्ही, पूर्ण नवीन शेंडे.
पूर्ण डेव्हलप नवीन प्लॉट झाला तो नवीन.
बरं शेंडे तर आहेच, पण याला नुसते शेंडेच नाही, याला तुम्ही माल पाहू शकता.
हो
आता सध्या माल बघा, फुलं बघा, कळी बघा, इथं बघा फुल, माल, कळी ह्या दोन्ही गोष्टी.
हो
बरं याच्या शेजारीचं आपण हे झाड बघूयात. आता याला बघा, पूर्णपणे हे नवीन पाला, नवीन फुलं आणि नवीन माल, ह्या सगळ्या काही गोष्टी. बरं एवढाच प्लॉट नाहीये भैया, ते पलीकडचं दाखव. हे बघा, हे झाड आखडलेलं होतं मागे सरक, अशा पद्धतीने याचा प्लॉट बऱ्यापैकी होता.
हो आखडले.
सर असा प्लॉट किती झालेला होता आपला?
आज पूर्ण म्हणजे दहा दहा टक्के दहा पंधरा टक्के होता तसा खराब झाड.
आता दहा पंधरा टक्क्यातला प्लॉट खराब, आता तोही उकलायला लागलेला आहे आपला.
हा, उकले लागले, फ्रेश झाले झाड.
म्हणजे जे आखडलेले पानं होते ते सुद्धा आपण या ठिकाणी बघू शकतो.
हो.
आता हा प्लॉट पूर्ण नवीन झालेला आहे. आता सर माल कसा वाटतोय
माल एक नंबर येईल सर. आता मालाची काही अडचण नाही आता. आता आम्हाला तरी वाटतं पहिल्यासारखा प्लॉट झाला आणि नवीन सुरुवात झाली आता आपली पुन्हा.
बघा सर. एक नवीन गोष्ट आपण शेतकरी बांधवांनो, हे क्लोज आहे सर थोडंसं. आता मी अजून थोडंसं क्लोज जाऊन दाखवतो. आता ही यांची शेंडा आहे, याला माल बघा किती आहे. हे नवीन फुलं पहा, या फुलामध्ये ब्लॅक थ्रिप्सचा प्रकार सुद्धा तुम्हाला पाहायला मिळणार. बरं हे किती जवळजवळ फुलं लागले हे पण गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. मिरच्या किती जवळजवळ लागले ह्या गोष्टी आपण पाहू शकतो. हे एकच झाड नाही आहे, ही एकच फांदी नाही आहे, तर ह्या फांदीला सुद्धा मी तुम्हाला दाखवतो. ह्या फांदीला सुद्धा मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो. हा माल बघा कशा पद्धतीने लागलेला आहे. बरं एवढंच नाही, थोडंसं मागे या. हे बघा, हे पूर्ण झाड खराब झालेलं होतं, हे नवीन शेंडा काढला, नवीन शेंड्याला इथं माल पण नवीन लागला. या ठिकाणी आपण बघू शकतो हा माल कशा पद्धतीने आहे. हे बघा, हे बघा, हे एक फांदी ही दाखवा. पुन्हा पुढे चला अजून थोडंसं भैया, वर करी ते वरती. हां हे बघा, हे पहा, डांगा सुद्धा मुडायला लागलेले आहेत आता अक्षरशः. एवढा माल या झाडाला आपण या ठिकाणी पाहू शकतो. हे बघा, ही डंग तुटली आहे आता दाखवता दाखवता. याचा माल बघा, पुढं पुढे दाखवा सर, इकडे दाखवा अजून. हे बघा, हे नवीन शेंडा, याला लागलेला हा नवीन माल इकडे पण बघू शकतो आपण. बरं इथं बघू शकतो अजून, पुढे घ्या सर. या प्लॉटवर एक नजर टाका इकडे. हे बघा शेतकरी बांधवांनो, ही एक फांदी, याला लागलेला हा माल, ही एक फांदी, याला लागलेला हा माल आणि याला लागलेली फुलांची संख्या. सर आता पूर्ण प्लॉटवर एक नजर टाका.
हा आपला जो आजूबाजू प्लॉट आहे, ह्या पूर्ण प्लॉटवर एक नजर टाका. सर, पूर्ण नावासारखं वाटतोय प्लॉट आता.
पूर्ण नाव झाल्यासारखं.
सर, एकच व्हरायटी का अजून कोणती व्हरायटी आहे?
ही आपली आता ही लालपरी आहे आणि इकडे खाली शार्कोनी लालपरी तर अशीच लावली आहे मधात.
म्हणजे एक शार्कवनचा तास इथं मदत आहे, ही पूर्ण तुमची लालपरी आहे, बरोबर आहे.
हा लालपरी. हो
शेतकरी बांधवांनो, थोडंसं आपण तिकडे जाऊयात आणि त्या ठिकाणी बघूयात आपण शार्कवनचे रिझल्ट. चला तिकडे
हम्म.
बघा शेतकरी बांधवांनो, हे एक शार्कवनचा तास यांनी लागवड केलेलं. याच्यामध्ये तीन तोड्यानंतर मिरची अशा पद्धतीने होते ही खराब. आता ही खराब नाही म्हणता येणार, याच्यापेक्षा खराब होते. हे खालचे पानं तुम्ही बघू शकता. सर क्लोज आहे थोडंसं. हे खालचे पानं बघा, तीन तोड्यानंतर शार्कवनची व्हरायटी अशा पद्धतीने होत असते ना, तिला फुलं लागे ना तिला माल लागे, अशा पद्धतीने होत असते. जेव्हापासून यांनी दोन फवारण्या काढल्या, याला नवीन माल तुम्ही बघू शकता, नवीन फुलांची संख्या तुम्ही या ठिकाणी बघू शकता. म्हणजे मी स्वतः आज आश्चर्यचकित आहे की शार्कवन सुद्धा अशा पद्धतीने डेव्हलप होऊ शकते. आता हे दोन तीन झाडच खराब राहिलेले आहे. आता हे तास बघा तुम्ही इथून पुढे थोडंसं अजून पुढे आहे सर तुम्ही क्लोज, तर या ठिकाणी बघा, हे आता शार्कवनचा तास आहे म्हणून अजिबात वाटत नाहीये. याला तुम्ही फुलांची सेटिंग बघा, मालाची सेटिंग बघा, हे बघा याला लागलेला माल, याला पूर्ण हे जे नवीन दिसतं हे पूर्ण फुटवे दिसतात आहे. आणि याला हे फुलं जे आहे ते दिवसा ढवळ्या तारणं पडल्यासारखी फुलं आता तुम्ही इथं क्लोज बघू शकता. याला लागलेला माल सुद्धा तुम्ही परत एकदा बघू शकता. तीन तोड्यानंतरचा हा चौथ्या तोड्याचा माल, बरोबर ना सर?
हो चौथा तोड्याचा तीन तोडे होऊन गेले ना आपले, चौथा तोडा आहे ना.
चौथ्या तोड्याचा, याला तीन तोडे होऊन गेलेत ना याच्यासोबत. सर, तीन तोड्यानंतर शार्कवन ही खराब होते, बऱ्याचशा लोकांचा अनुभव आहे.
हो हो आम्हाला सुद्धा रोट्या मारा टाइम आलता सर शारकोनवर.
तुम्हाला काय वाटतंय आता?
आपलं जे शारकोनचं प्लॉट आहे ना खाली, त्याच्यात रोट्या मारा टाइम आलता.
म्हणजे खालचा जो प्लॉट आहे त्याच्यावरती तोही पण आपण दाखवू शकतो.
हा
जरा क्लोज आहे सर इकडे थोडंसं पुढे. हे बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा मी तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी हा एकदा माल बघा, हे बघा कशा पद्धतीने क्वालिटी आणि कशा पद्धतीने हे, म्हणजे असं वाटतंय का तुम्हाला की ह्या चौथ्या तोड्याचा प्लॉट असेल म्हणून? तुम्हाला तरी वाटतंय का? तुम्ही एकदा कमेंट करा बरं एकदा, म्हणजे खरोखर तुम्हाला त्या पद्धतीचा अनुभव आहे.
नाही आम्हाला नाही वाटत सर ते चौथा तोडा नाही.
हे चौथ्या तोड्याचा अनुभव तुम्हाला तरी वाटतो का शेतकरी बांधवांनो? एकदा आवर्जून सांगा मला की ही झाली तुमची यांची शार्कवन व्हरायटी आणि ही आहे याच ठिकाणी लालपरी. लालपरीचे पण फुलं आपण बघू शकतो, क्वालिटी बघू शकतो. याला हे हे पाहण्यासारखं शेतकरी बांधवांनो, हे बघा ही मोरणी, नवीन लागलेले फुलं. बरं एवढंच नाही ना, हे बघा आता मी खाली दाखवतो. हे सर मागे सारखं थोडंसं, हे बघा खाली फुलं किती गळालेली आहेत. आता हे फुलं जे आहेत ते मोरणी धरून नाही गळाली शेतकरी बांधवांनो, हे पूर्ण ह्या फुलांचं रूपांतर फळात झालेलं आपण या ठिकाणी बघू शकतो. हे बघा हा एक बेनिफिट तुम्हाला दाखवतोय. अजून तुम्हाला अजून संपलेला नाही, अजून तुम्हाला एक म्हणजे चमत्कारिक रिझल्ट परत पुढे तुम्हाला पुढे दाखवतो. चला खालच्या प्लॉटवर जाऊयात आपण. बघा शेतकरी बांधवांनो, हा यांचा एक प्लॉट आहे जो आपण लालपरी आणि शार्कवनचा एक तास बघितलं आणि या ठिकाणी यांची पूर्ण शार्कवन आपण या ठिकाणी खाली बघू शकतो. आता आता या ठिकाणी सर ही खा-, शार्कवन आहे, याची कंडिशन काय होती अगोदर?
हा शारकोन हिची कंडिशन जी अशी होती, हिच्या हिच्यात रोट्या मारा टाइम आला होता.
म्हणजे रोटावेटर मारून टाका. किती तोडे झालेले तिचे?
हा हिचे तीन तोडे झाले पूर्ण.
तीन तोडे झालेले आहेत आणि आता रोटावेटर मारण्याची वेळ आलेली होती.
हो आली होती. हा हो
त्याच्यानंतर दोन फवारण्याच्यावर पण झाल्या. बघा शेतकरी बांधव यांनी ज्या दोन फवारण्या सांगितल्या इथं आपण बघू शकतो, इथं औषधी पडलेली आहे बघा त्यांची. या सर क्लोज आहे थोडंसं.
आता मला सांगा, हे बघा शेतकरी बांधवांनो, आता तुम्ही यातली फवारणी कशी कशी घेतली ते दाखवा एकदा, दाखवा सर, इथे पुढे या.
आता आपण आपण घेतली सर पहिली लेक्सा आणि क्वालिटी एच.
हे बघा शेतकरी बांधवांनो, यांनी वापरले सर्वात पहिल्या फवारणीला लेक्सा आणि क्वालिटी एच.
लेक्स
याच्यामध्ये काय घेतलं सर आपण अजून?
लेक्स आणि क्वालिटी जंप जंप आणि एक्स्ट्रा.
खाली बसा ना. याच्यात जंप आणि एक्स्ट्रा घेतलं होतं.
हा, पहिल्या फवारणीला सुरुवातीच्या सुरुवात.
कोणत्या फवारणीला? म्हणजे सुरुवातीच्या फवारणीला तीन तोड्याच्या नंतर.
हाव,
सर जंप एक्स्ट्रा सारखी जी रासायनिक औषधी आहे ते तुम्हाला याच्यासोबत टाकायला विश्वास बसला होता त्याच्यावरती की सर
नाही विश्वास नव्हता बसला. ते आपण असं म्हणतो का की ते पहिल्या फवारणीत राहत असं जंप आणि एक्स्ट्रा, आता ते काय काम करणार आहे?
नंतर झालात म्हणून? मग ते तुम्हाला रासायनिक मधून दिलं होतं जंप आणि एक्स्ट्रा, आणि जैविक मधून तुम्हाला क्वालिटी आणि लेक्सा, याचा रिझल्ट दिसला तुम्हाला?
हा, लेक्सा. हा,
याचा रिझल्ट कसा दिसला होता?
भारी रिझल्ट दिसला एकदम याचा रिझल्ट म्हणजे काळोखीपणा आला, नवी डीर मारायला सुरुवात केली आज.
म्हणजे नेमका कसा दिसला होता? म्हणजे काहीतरी आपली मिरची सुधरू शकते असा विश्वास आला होता.
हा, सुधरू शकते. हा, विषय झाला.
मग त्याच्यानंतर दुसरी फवारणी किती दिवसानंतर घेतली?
त्याच्या पाच सहा दिवसांनी घेतली, पाच सहा दिवसांनी.
हे बघा शेतकरी बांधवांनो, त्याच्या पाच सहा दिवसानंतर मी यांना सुचवलं होतं या ठिकाणी ॲक्शन, हे रक्षक, हे विक्टर, आणि याच्यासोबत दिलं होतं यांना ह्या फुलांसाठी फ्लोरा. फुलं लागले पाहिजे, नवीन शेंडा आला पाहिजे, यासाठी दिलं होतं यांना मी फ्लोरा. बरोबर सर?
हो, नाही काही नाही घेतलं यासोबत.
याच्यासोबत अजून काय घेतलं होतं?
नाही ना, कॉम्बिनेशन काही काहीच नाही घेतलं.
याच्यासोबत काहीच नव्हतं, टपूज वगैरे रासायनिक म्हणून सांगितलं होतं, काहीच नाही.
नाही ना.
तर पहिली फवारणी तुमची ही झाली, दुसरी फवारणी तुमची ही झाली.
हम्म. हो
बघा शेतकरी बांधवांनो, पहिली फवारणी लेक्सा क्वालिटी एच, दुसरी फवारणी ॲक्शन रक्षक विक्टर आणि फ्लोरा. हे सर्वात महत्त्वाचं प्रोडक्ट जे फुलांसाठी, आता जे लोकांचे फुलं लागत नाहीये किंवा फुलांचं रूपांतर फळात होत नाही किंवा ज्यांचं हे होत आहे मोरणी ड्रॉपिंग होते, अशा शेतकऱ्यांसाठी मी हे सुचवलं होतं. तर यांचे रिझल्ट तुम्ही आता या ठिकाणी बघू शकता. आता या ठिकाणी हा प्लॉट बघा शेतकरी बांधवांनो, आता हा मला दाखवण्यासारखा प्लॉट आहे ज्या समोर. सर जो पहिला प्लॉट होता तो अशा पद्धतीने होता, या क्लोज याचा थोडंसं.
हो, अशा पद्धतीनं
हे बघा शेतकरी बांधवांनो, यांचा हा जो प्लॉट होता हा अशा पद्धतीने होता. आता हे चांगला झालाय, याच्यापेक्षा खराब होता. आणि त्याच्यानंतर हे प्लॉट अशा पद्धतीने खराब होत होता तिसऱ्या तोड्याच्या नंतर. आणि आता हे नवीन शेंडे आणि हे नवीन फुलं, नवीन माल, ह्या सगळ्या काही गोष्टी तुम्ही आता बघू शकता.
चौथा प्लॉट.
शार्क वनला मी स्वतः आज आश्चर्यचकित आहे. बघा अशा पद्धतीने सुद्धा फु फुलं आणि माल लागू शकतो या सगळ्या काही गोष्टी. या ठिकाणी काही शेतकरी आहेत यांचा प्लॉट पाहण्यासाठी आलेले, हे पण आपण या ठिकाणी पाहू शकतो. या ठिकाणी हे नवीन शेंडे पूर्ण नव्यासारखा हा प्लॉट बघा. अगोदरमध्ये आतामध्ये फरक दाखवतो. हे अगोदरचे झाड आहेत काही अजूनही उकललेले नाहीत आणि बाकीचा प्लॉट अजून अशा पद्धतीने नवीन झालाय. अशा पद्धतीने सगळा हा प्लॉट या ठिकाणी पाहायला आपल्याला मिळतोय. फुलं बघा, दिवसा डोळ्यात चांदणं पडलंय, या पद्धतीने आपल्याला या ठिकाणी फुलं पाहायला मिळत आहेत. बरं सर, मोडणी गळ किंवा ड्रॉपिंग असा काही प्रकार आपल्याला दिसतोय का सध्या?
नाही, सध्या तर काही आढळून येत नाही साहेब.
सर विश्वास होता का अशा पद्धतीने रिझल्ट येऊ शकेल?
ते आता मग फवारणीनंतरच कळू शकतो सर ते जैविकचे रिझल्ट काय म्हणून.
सर जैविकचे रिझल्ट, लोकांमध्ये जैविकचे रिझल्ट नाही, तुम्हाला काय वाटतंय?
रिझल्ट एक नंबर आहे सर ते.
सर ज्यांचा प्लॉट पाहून तुम्ही आता या ठिकाणी आलात ना, आपण त्यांचे पण थोडेसे अनुभव बघूयात. आता तुम्हाला औषधी देणारे कोण?
हे आपले काय काय ना हां.
देवाजी चौधरी सर ना? तर देवाजी सर चौधरी सर सुद्धा आपले सर. नमस्कार सर, परिचय सांगा.
नमस्कार नमस्कार. देवाजी दामोदर चौधरी, राहणार मावरा, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना.
सर, तुम्ही तुमचं दुकान मावरा येतं आहे, तुमचं किती अंतर आहे यांच्या गावातून तुमचं?
मावरा इथे. वा- बारा किलोमीटर.
ज्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना औषधी देता, तुम्हाला वाटतं का अशा पद्धतीचे रिझल्ट शेतकऱ्यांना येतील?
नाही, हे शेतकरी लोक मला स्वतःहून सांगतात सर, असे चमत्कारिक रिझल्ट आले म्हणून.
म्हणजे हे रिझल्ट आता स्वतः शेतकऱ्यांनी सांगितले तुम्हाला?
हां, आणि हा प्लॉट पा पाहण्यासाठी मुद्दामून आलो, कारण शार्कोनला आहे ना दोन तोड्यानंतर शार्कोन आउट होत आहेत.
अच्छा
तर शार्कोन आज स्वतः म्हणजे अं, चमत्कारिक जादुई रिझल्ट असा दिसा दिसलेला आहे आज.
सर, शेतकऱ्यांना खरोखर औषधांची गरज आहे का मार्गदर्शनाची गरज आहे?
औषधाची गरज आहे ना, मार् मार्गदर्शनाची गरज आहे.
सर मला एक सांगा, जे औषधी मी तुम्हाला सुचवले खरोखर त्याच्यामध्ये तुमचा खर्च कमी झाला का वाढला?
भरपूर ख- खर्च कमी झाला. म्हणजे आपले बाराशे ते पंधराशे रुपयात दहा टाक्याचा खर्च आहे साहेब.
आणि आता रासायनिकचं जर घ्यायला गेलो असं आपण एखाद्या चार ते पाच हजार रुपये आपल्याला लागून गेले असते, म्हणजे खर्चही कमी झाला.
तर चार ते पाच हजार रुपये लागू शकते, सहज लागू शकते. हो, रिझल्ट ते शंभर टक्के रिझल्ट.
बरं, रिझल्ट त्यांच्यापेक्षा चांगले आहे की? बरोबर आहे ना, शंभर टक्के रिझल्ट आहे.
हो,
समाधानी आहात तुम्ही मिशन समृद्धीमध्ये येऊन?
सा समाधानी साहेब.
बघा, ज्या शेतकऱ्यांचे तुम्ही अनुभव बघितले त्याही शेतकऱ्यांचा आपण थोडासा अनुभव घेऊयात. शेतकरी बांधवांनो, हे एक शेतकरी आहे ज्यांनी रिझल्ट घेतले. ही ती व्यक्ती आहे ज्यांनी यांना औषधी दिली, मी सुचवली होती. ही ते व्यक्ती आहे ज्यांचे रिझल्ट पाहून यांनी औषधी घेतल्या. म्हणजे यांचा आपण सर्वात पहिले व्हिडिओ बघितला, यांचा व्हिडिओ आपण जर बघितला तर सर मागचा जो तोडा होता आपला तो किती निघाला?
तीस क्विंटल.
तीस क्विंटलचा तोडा निघाला. किती एकरामध्ये?
आपलं साडेचार हजार काढलं.
तुमचा रिझल्ट आल्याच्या नंतर तुम्ही यांना ह्या औषधी वापरायचा सल्ला दिला होता, बरोबर?
हो.
यांनी सुरुवातीला ऐकलं, आता जेव्हा तुमचे तोडे चांगले निघाले त्याच्यानंतर यांनी ऐकलं.
नव्हतं. हो.
बरं, यांनी आता दोन फवारण्या तुमच्या सांगितल्यानुसार घेतलं की मी असं असं फवारलं ना, अशा अशा गोष्टी केल्या. तर आज तुम्ही जेव्हा यांच्या प्लॉटवर आहे तर काय वाटतं सर आता?
हे रिझल्ट आहे ना हेच.
म्हणजे हे रिझल्ट सांगायला काही अडचण नाही आहे.
हा.
बरं, दुसरं हे यांचे भाऊ आहेत,
वडील.
वडील आहेत का? सॉरी हा, हे यांचे वडील आहेत. सर तुम्ही आता रिझल्ट बघतात तर तुम्हाला काय वाटतंय?
भारी वाटतंय.
जे रासायनिकमध्ये आपण आतापर्यंत औषधीच्या फवारण्या घेतल्या त्या आणि याच्यामध्ये काय फरक वाटतोय?
हा. भारी वाटलं ना पलट.
भारी वाटतं त्याच्यापेक्षा.
हा.
सर खर्च कमी झाला का जास्त झाला?
कमी झाला.
कमी झाला ना, मनासारखी रिझल्ट आहे.
हा. बरोबर.
सर मिशन समृद्धीमध्ये जेव्हा तुम्ही आलात तेव्हा असा विश्वास होतो की अशा पद्धतीने रिझल्ट येऊ शकतो, असा विश्वास होता?
हा.
त्याच्यानंतरच तुम्ही फवारण्या केल्या.
हो.
बरं, आता हे झाले शेतकऱ्यांचे अनुभव. शेतकरी बांधवांनो, आता मी तुम्हाला अशा व्यक्तीसोबत बोलणं करून देतोय की ज्यांनी स्वतः लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन हे त्यांनी काढले, म्हणजे कंपनीचे मालक स्वतः. तर या ठिकाणी आपण त्यांच्यासमोर घेऊयात. नमस्कार सर, तुमचं नाव सांगा एकदा.
नमस्कार. सचिन जाधव.
सचिन जाधव सर, तुम्ही आता या प्लॉटवर आलेले आहे.
हो.
तुम्ही शेतकऱ्यांना लेक्सा क्वालिटी प्रोटेक्शन हे एक वरदान स्वरूपातच दिलेलं आहे.
हो.
आज तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्ही दिलेल्या प्रोडक्टचे कसे चमत्कारिक रिझल्ट या ठिकाणी पाहायला मिळतात.
बरोबर.
तुम्ही स्वतः बनवलं आहे, आता मला काही बोलायची गरजच नाही आहे. तर काय उद्देशाने तुम्ही ते प्रोडक्ट मार्केटमध्ये आणलं त्याचा थोडासा आढावा मला पाहिजे.
शेतकऱ्यांना, जे शेतकरी आज कष्ट करतोय, म्हणजे मी सुद्धा शेतकरी शेतकरी वर्गातूनच आहे आणि जो शेतकरी कष्ट करतोय तर त्याचे जे रिटर्न्स आहेत ते रिटर्न त्याला त्या पद्धतीत मिळाले पाहिजे, उत्पादन त्याचं वाढलं पाहिजे. भाव शेतकऱ्याच्या हातात नसतो, पण उत्पादन वाढवणं हे शेतकऱ्याच्या हातात असतं आणि प्रत्येक शेतकऱ्याला त्याचं उत्पादन वाढलं पाहिजे ह्या हेतूने आम्ही या प्रोडक्टवरती काम केलेलं आहे.
सर, जे काही आता जैविकमध्ये लोक भरपूर मार्केटमध्ये कंपन्या त्यांचे लाखो करोडो प्रोडक्ट्स आहेत, मग तुम्हाला तेव्हा चॅलेंजिंग नव्हतं की असे रिझल्ट मला शेतकऱ्यांना देणं आहे, तर तुम्हाला अशी काय आयडिया होती की शेतकरी माझं प्रोडक्ट स्वतःहून मागितलं पाहिजे?
हम्म. ॲक्च्युली मागचा याला याला जो आहे तर याला जो मागचा अनुभव आहे आमचा, तो अनुभव आम्हाला कामात आलेला आहे.
अच्छा.
चॅलेंज तर शंभर टक्के होतं आणि पहिल्या दिवशी हे परफेक्शन नव्हते, पण आता जो पाच सात वर्षाचा जो अनुभव आहे आणि नेहमी आमचा एक स्वभाव आहे की बाबा काहीतरी नेहमी अपडेट करत राहायचं, नेहमी अपडेट करत राहायचं आणि चांगलं चांगलं देण्याचा प्रयत्न करायचा आणि त्याच्यातून हे झालेलं आहे. म्हणजे हे फायनल आहे आता. हे जे रिझल्ट जे दिसत आहे तर हे रिझल्ट जरी आज दिसत असतील तर याच्या पाठीमागे एक पाच सात वर्षाची मेहनत आहे आणि खूप ट्रायल एरर ट्रायल एरर करून आपण इथपर्यंत पोहोचलेलो आहे.
अच्छा. सर, मला एक म्हणायचं आहे, बरेचसे शेतकरी मला कमेंट करतात, आता मी तर शेतकऱ्यांना ऑनलाईनच सुचवतो, पण बरं बरेचसे शेतकरी कमेंट करतात की सर हे मार्केटमध्ये का नाही भेटत किंवा तुम्ही याची मार्केटिंग करत नाही असं त्यांचं म्हणणं आहे, तर तुम्ही मार्केटिंग का करत नाही, असे दोन प्रश्न खूप कॉमन असतात.
हम्म. नाही नाही मार्केटमध्ये आजच्या कंडिशनला ह्या ब्रँडचे साधारणतः एक साठ ते सत्तर प्रोडक्ट आहेत आणि साठ ते सत्तर प्रोडक्ट जे आहेत त्याच्यातले जवळजवळ पंचावन्न पन्नास पंचावन्न प्रोडक्ट हे दुकानांना जातात ऑलरेडी.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या प्रोडक्टच्या पाठीमागं पैसा कमवणं हा खूप मोठा उद्देश नाहीये. या प्रोडक्टची जी कमाई आहे ती म्हणजे हे शेतकऱ्याचं समाधान आणि ह्या अशा पद्धतीने जे फुलं आणि मिरच्या लागलेल्या आहेत, तर ही जी खुशी आहे ना, जेव्हा एखादा दुकानदार लाख दोन लाखाची गड्डी देतो तेव्हा नाही मिळत, पण हे समाधान जे हे इथनं मिळतं.
अच्छा. म्हणजे जेव्हा शेतकरी स्वतःहून बोलतात.
हा, शेतकरी स्वतःहून जे शेतकरी आज रिस्पेक्ट करतात, वाट बघतात किंवा जे ज्याला आपण काय म्हणतो एक प्रकारचा आशीर्वाद दुवा जो देतात तर तो खूप कामामध्ये येतो.
सर, पैसा कमवणं हा उद्देश नाही, पण एक मोठा प्रश्न हा होता की सर हिची मार्केटिंग नाही होत बऱ्यापैकी, तर ती मार्केटिंग केल्या जात नाही अशा कारण आता भरपूर कंपन्या वेगवेगळे पोस्टर लावून ॲड करून ते तसं करतात, तसं तुम्हाला याच्यामध्ये करता आलं असतं, तुम्ही तसं का नाही केलं?
हा, नाही नाही याची पॉलिसीच आमची क्लिअर कट अशी आहे का बाबा याला आम्हाला माउथ टू माउथच जाऊ द्यायचंय. याचं आम्हाला कुठं आमच्या डोक्यात हे आहे, ह्या पाच प्रोडक्टचं आम्हाला जीवनात कधी काही कुठलं बॅनर लावायची गरज नाही पडली पाहिजे. आमचा जो ब्रँड अँबॅसिडर आहे ना तो शेतकरीच पाहिजे इथं.
अच्छा.
तर त्याला थोडासा कालावधी जाईल, परंतु काही दिवसानंतर ही माउथ टू माउथ पब्लिसिटी जी हो राहिली, शेतकरी शेतकऱ्याला जे सांगू राहिलं, तर याचे रिझल्ट काहीतरी खूप वेगळे बघायला मिळतील.
अच्छा.
आणि ते झालंय, एकाच वेळेस दोन पाच राज्यांमध्ये आम्ही स्प्रेड झालेलो होते माउथ टू माउथ पब्लिसिटीतून आणि याचं बॅनर कधीच लागणार नाही.
अच्छा.
याचं ॲडव्हर्टाइजमेंट हा पार्ट कधीच राहणार नाही, याचा ब्रँड एम्बेसेडर कायम हा शेतकरीच राहील.
अच्छा सर, आता जसं बघितलं की तुम्ही जसं म्हटलं त्याच पण माउथ टू माउथ पब्लिसिटी, जसं आता अ, दिगंबर भाऊनी वापरले यांच्या प्लॉटमध्ये यांचे खूप जबरदस्त रिझल्ट आले, यांची रिझल्ट पाहून यांना स- हे शेतकरी आले आपल्याकडे.
हो
मग जेव्हा ही मार्केटिंग होते तेव्हा मग ही म्हणते फेक मार्केटिंग नाही म्हणत की मी स्वतः अनुभव घेतला भाऊ, मला फरक पडला तेव्हा तू वापर. म्हणजे जेव्हा ही छाती ठोकून शेतकरी म्हणतात तर त्याचा पण आनंद काहीतरी वेगळा वाटतो.
हो वेगळा वाटतो, वेगळा.
मग या ठिकाणी हे जे माउथ टू माउथ पब्लिसिटीमध्ये तुम्हाला असं वाटत नाही की सर हे तुम्ही जे सोनं आणलेलं आहे शेतकऱ्यांसाठीचं, हे प्रोडक्ट जर शेतकऱ्यांना पब्लिसिटी करून जर लवकरात लवकर पोहोचलं तर?
त्याच्यामध्ये एक अडचण दुसरी अशी पण आहे की जो ॲडव्हर्टाइजमेंटसाठी लागणारा जो पैसा आहे तर तो ॲडव्हर्टाइजमेंटसाठी लागणारा पैसाच आमच्याकडे नाही आहे.
हां हां. अच्छा.
आम्हाला शेतकऱ्याला याला स्वस्त द्यायचं आहे आणि जर त्याच्यामध्ये कुठेतरी ॲडव्हर्टाइजमेंटचं किंवा अजून जर डीलरचं किंवा अजून एखादं दुकानाचं जर मार्जिन जर ॲड केलं तर हे प्रोडक्ट स्वस्त शेतकऱ्याला मिळणार नाही.
बरोबर.
हा ही सगळ्यात मोठी अडचण आहे आमची. आणि म्हणून आम्ही काय करतोय का बाबा इतर याच्यामध्ये आम्हाला पैसे पण मिळत आहे, इतर याच्या प्रोडक्टची आम्ही ॲडव्हर्टाइजमेंट पण करतोय, इतर प्रोडक्ट काउंटरला मिळता पण आहे. आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो म्हणून हे चार प्रोडक्ट शेतकऱ्यापर्यंत स्वस्त मिळाले पाहिजे आणि रिझल्ट ओरिएंटेड पाहिजे, म्हणून हा सगळा.
सर आता तुमचं म्हणणं आहे की शेतकरी स्वस्त गेला पाहिजे, पण या ठिकाणी तुम्ही बघितलं तुमच्या प्रोडक्टची कॉस्ट जर बघितली अडीचशे एम एलची तर जवळपास साडेसातशे ते पावणे आठशे रुपये आहे आणि त्याला जर मार्केटमध्ये शेतकऱ्याला द्यायचं तर सहाशे रुपयापर्यंत जात आहे.
हा हा
म्हणजे ऑलरेडी त्यांना तुम्ही साडेसातशे पावणे आठशे रुपयाचं साडेसातशे सहाशे रुपयालाच देत आहे, तरी पण शेतकऱ्यांना कुठंतरी हे कॉस्टली वाटतंय की हे अडीचशे एम एलची बॉटल सहाशे रुपयाला जरी मला मिळाली पण तरी कुठंतरी मला कॉस्टली वाटते. तर असं काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. तर तुम्हाला असं वाटतं की याच्यामध्ये पण अजून काही प्राइसिंग कमी करता येईल आपल्याला?
बघा आता काय होतं माहिती आहे का, शेतकऱ्यांना त्याच्यामधलं डिफरंट म्हणजे जो आहे, म्हणजे मी मी काय सांगतोय का फ्लोरावरती घ्या किंवा कुठल्याही प्रोडक्टवरती मी प्रमाण दिलेले सव्वाचं सव्वा एम एल एका लिटरला टाका, दीड शेतकरी दोन एम एल टाकू राहिला, अडीच एम एल टाकू राहिला, त्याची गरज नाही आहे.
हां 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 करेक्ट, बरोबर.
तर जेव्हा ते कॅल्क्युलेशन जे आहेत तर ते परफेक्ट, जेव्हा ते एकराचा आपण ज्यावेळेस हिशोब करू का एका एकरामध्ये तुमचा अडीचशे एम एलच्या बॉटल होऊन जाणार आहे आणि त्यातही तुम्हाला ते असे अप्रतिम रिझल्ट मिळणार आहे.
अच्छा.
तर ह्या आम्हाला माहिती आहे का कुठंतरी दोन पाचशे एम एल बनवण्यापेक्षा आम्ही त्याला कॉन्सन्ट्रेट करून तिकडं ते अडीचशे एम एल मध्ये आणलेलं आहे.
अच्छा सर, आता मला एक म्हणायचं आहे की आता हे आपण हे तुमचे अनुभव की तुम्हाला शेतकऱ्यांना स्वस्त द्यायचं तर की अशा अशा पद्धतीने का त्याच्यामध्ये तुम्हाला जे काही कंटेंट टाकले तर ते कंटेंट काही बरेचसे लोक कंटेंटवरती बोलतात की सर कंटेंट काय आहे त्याच्यामध्ये, हे शंभर टक्के काही लोक जैविकच्या नावावरती रासायनिक पण विकायला लागलेले आहेत.
हो,
तर मग इतकी जर भारी झाली मग याच्यामध्ये पण काही रासायनिक आहे का असं पण एक डाऊट शेतकऱ्यांना येतो.
हे प्रोडक्ट हंड्रेड पर्सेंट जैविक आहे. या प्रोडक्टचे सगळे सर्टिफिकेशन आपल्याकडे अवेलेबल आहे. याच्यामध्ये रासायनिकचा कुठलाही काहीही हे नाहीये, एकही काही कुठल्याही प्रकारचा लवलेश नाहीये.
अच्छा बरं, एक आता आपण तुमचा अनुभव घेतला, पण शेतकऱ्यांना विचारूया. सर मला एक सांगा, तुम्ही पण प्रोडक्ट वापरले बरोबर, तुम्हाला रिझल्ट वाटले?
हो, वापरले. हो, वाटले एक नंबर.
मग ते तुम्ही जे लेक्सा घेतला असेल, फ्लोरा घेतला असेल, प्रोटेक्शन घेतला असेल, क्वालिटी एज घेतला असेल, तर तुम्हाला काय वाटतं प्राइसिंग खरंच जास्त महाग आहे की स्वस्त आहे?
हं. नाही, चांगली सर, प्रायजिंग बी चांगली आहे आणि रिझल्ट बी भरपूर चांगले आहे.
म्हणजे असं नाही की प्रोडक्ट कॉस्टली वाटलं तुम्हाला, जास्तच खर्च करायला मी या प्रोडक्टवरती?
नाही नाही रिझल्ट नाही, काही जास्त नाही खर्च नाही.
म्हणजे ज्या महिन्यामध्ये जे रिझल्ट आहेत त्या महिन्यामध्ये जी किंमत कमी वाटते की जास्त वाटते?
हं. कमी वाटते ना, किंमत कमी आणि रिझल्ट जास्त आहे.
कमी वाटते ना. काही काही शेतकरी जेव्हा म्हणतो की जी कॉस्ट खूप वाटते तर त्यांनी वापरलेलंच नाही, त्याचे अनुभवच नाही, तर त्या हिशोबाने त्यांना ती कॉस्टली वाटणारच आहे. पण तसं काही वाटतं का वापरल्यानंतर?
नाही वाटत नाही, काहीच नाही.
आतापर्यंत आपण किती भारी भारीतल्या फवारण्या घेतल्या, किती मागा मागातल्या फवारण्या घेतल्या.
चार ते पाच हजारापर्यंत.
तुम्ही आता मला एक सांगितलं की एका माणसाकडनं तुम्ही नऊ हजार रुपयाची फवारणी घेतली, जेव्हा प्लॉट पिवळा पिवळा पडत होता तेव्हा त्याचा शून्य फरक पडला.
हा पा काहीच नाही फरक पडला.
म्हणजे नऊ हजार रुपये तर माझे नुसते वेस्टेजच गेले पिवळेपणामध्ये.
वेस्टेज. हो,
पण याच्यामध्ये तुमची काळोखी बी आली, फुलं बी लागली, सगळ्या काही गोष्टी. मग याच्यामध्ये खर्च किती केला तुम्ही?
सगळं
दोन अडीच हजार रुपये.
दोन अडीच हजार रुपये.
मग नऊ हजारपेक्षा दोन अडीच हजार रुपये खर्च जास्त आहे का कमी आहे? तर शंभर टक्के कमीच असणार आहे.
कमी आहे शंभर टक्के.
जेव्हा आपण वापरू, जेव्हा रिझल्ट बघू त्या पद्धतीने.
हो,
सर आता तुमचे रिझल्ट पाहून किती शेतकऱ्यांनी औषधी घेतले?
आता आपले सावरगडचे ते त्यांनी घेतले, रमेश गायकवाडनी घेतली, चार पाच जणांना सांगितलं मी.
म्हणजे तुम्ही सांगितलं तेव्हा त्यांनी घेतले, त्यांचे अनुभव काय राहिले?
हो, ते म्हणे बा त्यांना आपल्या प्लॉट येऊन बघितलं ते म्हणे एक नंबर प्लॉट आहे म्हणे बा तुमचा.
हां, आणि मग त्यांनी औषधी घेतले, त्यांचे प्लॉटचे रिझल्ट काय आले त्यांना?
आता ते म्हणे बा रिझल्ट एकदम वाटवली मग थोडे, आता चार पाच दिवस झाले त्याला फवारणी करून भारी रिझल्ट वाटवलं त्याला.
म्हणजे हे तुमचे पाहून पाच सहा झाले.
हां.
आता बी आपण यांना विचारू. भिसे साहेब, मला एक नमस्, तुम्ही सगळ्यात पहिला रिझल्ट तुमचा आलेला आहे, तुमचा रिझल्ट पाहून किती शेतकऱ्यांनी घेतलाय?
बरेच घेतले, तरी दहा पंधरा जणांनी घेतले.
तरी एक अंदाज दहा पंधरा शेतकऱ्यांनी घेतलेला आहे तुमचं पाहून. तुमचं पाहून दहा पंधरा शेतकऱ्यांनी घेतलं आणि त्या दहा पंधरा शेतकऱ्यांचं पाहून आता त्यातले हे एक शेतकरी दहा पंधरा मधले यांचं पाहून अजून पाच सहा शेतकऱ्यांनी, तर कमीत कमी माउथ पब्लिसिटी म्हटलं तर तुमचा एक रिझल्ट आल्यानंतर कमीत कमी शंभर दोनशे लोकांनी तर या औषधी घेतला असेल आणि त्यांच्या प्रत्येकाचे रिझल्ट हे एकदम जबरदस्तपणे राहिलेले आहेत.
हं. हा, घेतले ना.
मग ही असते माउथ टू माउथ पब्लिसिटी. आम्हाला फेक मार्केटिंग करायची नाही, जे आहे तेच दाखवायचं आहे. सर खरोखर तुम्ही समाधान व्यक्त करता की नाही, की खरंच तुम्हाला काय वाटतंय? सर तुमचा एक अनुभव आताच ऐकायचा आहे मला आवर्जून, की तुमचा प्लॉटचा रिझल्ट पाहून काही कंपनीवाले तुम्हाला म्हणत होते.
एकदम एकदम बेस्ट वाटतं. आता हे वापरल्यावरच कळतं, कारण की मला बी वाटत नव्हतं. हा पलाट मी पहिल्या वेळेस पाहून पाहिला होता, हे अगोदर चक्कर मारली होती तर पिवळेपणा होता. पण मग ते काय झालं, आता आता पाहिलं तर असं वाटलं एकदम भारी वाटलं.
सर आता तुम्ही जे आता जे बनवलं आहे प्रोडक्ट ते बी तुमच्या समोर आहे, त्यांच्यासाठी काय म्हणाल की खरंच शेतकऱ्यांसाठी खरंच योग्य केलं त्यांनी की नाही केलं?
नाही, त्यानं जे सांगितलं ते आम्हाला एकदम पटलं. कारण काहून की आज पैसा सगळ्याकडे आहे आणि सगळे पैशा मागं लागेल, पैशासाठी काही करू शकते.
बरोबर आहे,
पण ते आज इथल्या दुरून आपल्यासाठी आले, त्यानं खरंच असं एक व्यक्त केलं आणि असं सांगितलं आपल्याला, एकच नंबर बोलले. आता एक कंपनी असती, ती साहेब साबण बनवती संतूर, तिच्यावर एक लेडीज असती, पहिलीच ती गोरी असती.
बरोबर. बरोबर.
आणि आता मी जर मग आपला काळा सावळा कलर आहे, मी जर ती साबण यूज केली तर एकदम आठ दिवसात थोडी क्लिअर होणार.
नाही होणार आहे.
तसं ते आपल्याला जे पाहिजे ते भेटू शकत नाही.
बरोबर आहे,
त्यानं जे आपल्याला परिचय दिला एकच नंबर.
एक नंबर आहे. सर अशा रीतीने जेव्हा शेतकरी समाधान व्यक्त करतो ते आनंद काहीतरी वेगळाच आहे. पण सर जेव्हा प्लॉटवर तुम्ही आता इत-, दूर इतक्या दूर आलात, यांचा प्लॉट बघितलाय, समाधान त्यांचंही बघितलंय, तर खरं सर पैशापेक्षा हा आनंद कसा वाटतो?
हा आनंद खूप मोठा आहे. मी आधीच तुम्हाला सांगितलं की पैसे कमवण्याचे खूप मार्ग आहेत आणि खूप ऑप्शन आहेत. तर ही खरी कमाई आपली हे जे आहे, हे रिझल्ट आहेत आणि हे शेतकऱ्यांचा जो आनंद आहे, हीच आपली खरी कमाई आहे. आणि या चार प्रोडक्टचा उद्देशच तो आहे.
बघा शेत धन्यवाद सर, तुम्ही असे प्रोडक्ट शेतकऱ्यांसाठी घेऊन आलात आणि खरंच शेतकरी खूप समाधान व्यक्त करतायत. आता शेतकरी बांधवांना हा यांचा एक प्लॉटवर मी नजर टाकतोय आणि अजून एक चमत्कारिक रिझल्ट मी तुम्हाला दाखवतोय. बघा पूर्ण व्हिडिओ बघा, हे बघा बघा शेतकरी बांधवांनो, हा यांचा खालचा प्लॉट आहे जो शार्कवनचा आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकतो ही लालपरी यांची आहे. या ठिकाणचा यांचा प्लॉट पण कसा नव्यान झाला हे आपण बघू शकतो. पण शेतकरी बांधवांनो एक आवर्जून गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे. यांनी मिरचीवर फवारता फवारता एक हात या जा या तासावर काढला होता. बघा हे तास बघा कशा पद्धतीने उमटून पडलेला आहे आणि याचा रिझल्ट पाहिल्यानंतर यांनी आता याचे रिझल्ट बघा ह्या एका तासाचे या ठिकाणी हे रिझल्ट बघा या तासाचे, हे कसं क्वालिटी देत आहे, याला माल कसा आहे, याची जी तुम्ही हे बघितलं हे बघा कैरी कशा पद्धतीनं आहे, फुलं कशा पद्धतीनं आहे, कैरींची जाडी कशा पद्धतीनं आहे, ह्या सगळ्या काही गोष्टी ज्या आहेत ना ह्या शेंड्यापर्यंत तुम्ही इथं पात बघू शकता. याला कैऱ्या पण बघू शकता कशा पद्धतीने लागलेल्या आहेत. हे बघा या ठिकाणी हा एक जबरदस्त अनुभव यांच्या माध्यमातून पाहायला मिळाला. तुम्ही आता मिरचीवर तर फवारण्या घेतल्याच होत्या, ह्या एका तासावर तुम्ही सांगितलं की सर औषध उरलं होतं, एका तासावर फवारलं, काय फरक वाटतो तुम्हाला या प्लॉटमध्ये?
हो, थोडं उरलं. हां, फरक भरपूर सर. इकडं पिवळपणा, इकडे एकदम क्वालिटी आहे आणि फळ फळधारणासाठी बी.
हे बघा शेतकरी बांधवांना सर्वात महत्त्वाचा विषय काय आहे परत एकदा दाखवतोय. बघा शेंड्यापासून याला कैरी लागायला सुरुवात झाली आहे, तर ही कैरींची साईज पण आपण या ठिकाणी बघू शकतो आणि सगळ्याच काही गोष्टी शेंड्यापर्यंत आपण बघू शकतो कशा पद्धतीनं, आणि कसल्याच प्रकारचा रोग याच्यावरती नाही आहे. सेम यांच्या शेजारी बघू शकता आपण उजव्या हाताचा प्लॉट हा वाढलेला पण आहे, कैऱ्या पण जास्त आहे. डाव्या हाताचा प्लॉट बघा इकडे पिवळेपणा पण दिसतोय, हाईट पण कमी आहे आणि क्वालिटी तुम्ही बघू शकता. सर जेव्हा याच्यावर तुम्हाला रिझल्ट अशा पद्धतीने रिझल्ट पाहायला भेटला तेव्हा नंतर परत फवारणी झाली की नाही?
हो, नंतर पुन्हा फवारणी घेतली सर आम्ही तुमची.
पूर्ण प्लॉटवर झाली.
हो,
पहिले याच्या अगोदर फवारणी घ्यायच्या अगोदरचा प्लॉट कसा होता?
पिवळा होता प्लॉट पहिला, पिवळा होता, सुधारला प्लॉट.
पूर्णच्या पूर्ण पिवळा होता. या ठिकाणी आता सुधारला पूर्णच्या पूर्ण. बघा शेतकरी बांधवांनो जेव्हा याचे रिझल्ट बघितले, आता तीन दिवस झाले याच्यावरती फवारणी करून, आता हा प्लॉट अजून चांगला दिसतोय तीन दिवसामध्ये. नाही तर हे तीन दिवसानंतर हे नवीन शेंडा काढणं या सगळ्या काही गोष्टी नवीन झालेल्या आहेत, नाही तर हा प्लॉट याच्यापेक्षाही डाऊन राहिलेला होता. बरोबर सर?
बरोबर.
तर असे अनुभव शे शेतकऱ्यांचे या ठिकाणी यांची मिरची, हे तूर आणि या ठिकाणी हे मिरची कशा पद्धतीनं प्लॉट दिसतोय ना, मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा. आणि अशा पद्धतीचे रिझल्ट तुम्ही पण घेतले असतील तर कशा पद्धतीचे रिझल्ट तुम्हाला राहिलेले आहेत हे पण मला आवर्जून कमेंटमध्ये सांगा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्यासाठी मदत करा. धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद शेतकरी बांधवांना.